नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व जी आर असणार आहेत, म्हणजेच की एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे जे काही सर्व जी आर शासन निर्णय असणार आहेत, ते सर्व जे सर्व जी आर शासन निर्णय हे एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाऊनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात पहिला जो काही जी आर आहे आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा हा जी आर शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता. दिनांक दोन ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत फ्रूट लॉजिस्टिक बर्लिन जर्मनी येथील कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या विशेष दौऱ्यास मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. चला तर यानंतरील जी आर आपण पाहूयात. यानंतरील जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, कृषी उन्नती योजनेअंतर्गत कृषी विस्तार उप अभियानांतर्गत राज्याच्या कृषी विस्तार कार्यक्रमांमध्ये सुधारणांकरिता सहाय्य आत्मा या योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसमध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी दुसऱ्या हप्त्याच्या उर्वरित एकूण रुपये पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट सत्तर हजार एकशे त्र्याऐंशी लाख इतका निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राष्ट्रीय सहकार धोरण दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने राज्यातील सहकार धोरणात बदल करण्याच्या दृष्टीने उच्चस्तरीय समिती गठीत करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक आहे सहकारी सूतगिरण्यांना शासकीय भागभांडवल मंजूर करण्याबाबत अजिंक्यतारा सहकारी सूतगिरणी ली शाहूनगर वळसे तालुका जिल्हा सातारा यासाठीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरील जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव वित्त विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील निधी हा वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. जी आर दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस. यानंतरचा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता दोन मिनिटे मौन स्तब्धता पाळून हा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या आदेशानुसार शिर्डी विमानतळासाठी संपादित क्षेत्रामध्ये भूधारकांना वाढीव मोबदला देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे.
यानंतरचा जी आर हा सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षात शासनाच्या मालकीच्या हवाई वाहनांच्या तातडीच्या महत्त्वाच्या कामांकरिता संभाव्य खर्च भागविण्यासाठी लेखा शीर्ष वीस सत्तर शून्य एक छप्पन अंतर्गत सत्तावीस लहान बांधकामे व बावन्न यंत्रसामुग्री व सा साधनसामुग्री या उद्दिष्टाखाली हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणीद्वारे मंजूर केलेला निधी वितरित करून खर्च करण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे ई लिलाव करावयाच्या खाण क्षेत्रासंदर्भात ई लिलाव पूर्व खाण क्षेत्रांचा आढावा आणि ई लिलाव झालेल्या प्रमुख खनिजांच्या खाण क्षेत्रांना आवश्यक परवानग्या प्राप्त होऊन खाण क्षेत्र विहित कालमर्यादेत कार्यान्वित करण्याच्या दृष्टीने समिती गठीत करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई या कार्यालयांसाठी दहा ऑल इन वन संगणक व पाच प्रिंटर कम स्कॅनर खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता देवस्थान व्यवस्थापन समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर या समितीच्या मुख्य कार्यालयाच्या आकृतीबंधामध्ये धर्मशास्त्र मार्गदर्शक हे पद समाविष्ट करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. शीर्षक वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित रुग्णालय गोंदिया या संस्थेस रुग्णालयीन आहार पुरवठा करण्याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर हा अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिब जी यांच्या तीनशे पन्नासव्या शहीदी शत शताब्दी समागम वर्षनिमित्त नागपूर येथे आयोजित कार्यक्रमाचे देयके अदा करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता नागपूर येथील उर्दू घराच्या अंतर्गत कामासाठीच्या वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये अनुदान वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव नियोजन विभाग. शीर्षक आहे डोंगरी विभाग विभाग विकास कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी हा वितरित करण्याबाबत जी आर दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस.
यानंतरील जी आर हा सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे निधी वितरण सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना केंद्र पुरस्कृत योजना राज्य हिस्सा चाळीस बावीस दहा जी अठ्ठ्याऐंशी आठ एस सी पी एकतीस सहाय्यक अनुदाने या लेखा शीर्षकाअंतर्गत रुपये पंचेचाळीस कोटी छत्तीस लाख एक्केचाळीस हजार सातशे पंधरा इतका निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग खुद्द करिता नवीन संगणक प्रिंटर्स व स्कॅनर जी ई एम पोर्टलद्वारे विहित निविदा प्रक्रिया राबवून खरेदी करण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. मित्रांनो, यानंतरचा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राज्य मानसिक आरोग्य प्राधिकरण व मानसिक आरोग्य आढाव मंडळाचे सक्षमीकरण करण्यासाठी राष्ट्रीय आरोग्य विभा अभियान यांच्याकडून उसनवारी तत्वावर घेण्यात आलेल्या रुपये शंभर लाख इतक्या निधीची परतफेड करण्याकरिता एकूण रुपये शंभर लाख इतका निधी हा वितरित करण्याची करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरील जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे निधी वितरण सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस महा महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत अंगीकृत रुग्णालयांचे दावे अदा करण्यासाठी योजना लेखाशीर्षक बावीस दहा जी दोनशे एकावन्न सर्वसाधारण एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर याखाली रुपये चारशे एकोणपन्नास कोटी नऊ लाख एकवीस हजार चारशे एक्केचाळीस इतका निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे निधी वितरण सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या केंद्र पुरस्कृत योजनेसाठी बावीस दहा जी चारशे एकोणपन्नास सर्वसाधारण एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर राज्य हिस्सा चाळीस या लेखा शीर्षकाखाली एकूण चारशे सोळा कोटी शहाऐंशी लाख पंधरा हजार तेरा फक्त इतका निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतरील जी आर शासन निर्णय आपण समजून घेऊयात. विभागाचे नाव सार्वजनिक आरोग्य विभाग. शीर्षक आहे निधी वितरण सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत बावीस दहाची दोनशे एकावन्न जनरल वीस इतर प्रशासकीय खर्च या लेखा शीर्षकाखाली प्रशासकीय खर्चाकरिता एकूण तीन कोटी निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे.
यानंतरचा जी आर हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता अभिसारणांतर्गत वन महोत्सव या योजनेच्या लेखाशीर्ष चोवीस शून्य सहा आठशे पंचावन्न एक अंतर्गत नवीन बाब प्रस्तावाच्या अनुषंगाने निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरील जी आर हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहाय्यक महसूल अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबत छत्रपती संभाजीनगर विभाग. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सहाय्यक महसूल अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नियमित पदोन्नतीने पदस्थापना देण्याबाबत दिव्यांग प्रवर्ग नागपूर विभाग. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे कोकण विभागातील ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील कोळीवाड्यांचे सर्वेक्षण व सीमांकन करण्याबाबत कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या राज्य योजनेअंतर्गत वन विकास करापासून मिळणाऱ्या जमा र-, रकमामधून वित्त व्यवस्थापन करण्यात आलेल्या योजना चौवेचाळीस शून्य सहा शून्य एक एकाहत्तर या योजनेअंतर्गत निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरील जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता चंद्रपूर जिल्ह्यातील चिचपल्ली येथे बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र स्थापन करणे चौवेचाळीस पंधरा शून्य एक ब्याण्णव या लेखाशीर्षकाअंतर्गत निधी हा वितरित करण्याबाबत. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे राज्यातील जिल्हा परिषदांतर्गत आरोग्य विभागामध्ये कार्यरत असलेल्या व सेवानिवृत्त झालेल्या बंधपत्रित आरोग्य सेविकांच्या नियुक्त्या नियमित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे आषाढी वारी दोन हजार पंचवीस अहिल्यानगर जिल्ह्यातून मार्गक्रम करणाऱ्या पालख्यांसोबत असणाऱ्या वारकऱ्यांना मुक्कामाच्या ठिकाणी फिरते शौचालय, स्नानगृह, जलरोधक मंडप व इतर आवश्यक सोयीसुविधा पुरविलेल्या कामांचा उर्वरित निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे मित्र. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता की ग्रामविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय अनुदानाचे संयुक्त प्रशिक्षण केंद्र गारगोटी जिल्हा कोल्हापूर यांना वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. लेखा शीर्षक असणार आहे पंचवीस पंधरा शून्य शून्य सव्वीस सातवा हप्ता वेतन.
विभागाचे नाव ग्रामविकास विभाग. शीर्षक आहे सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पीय अनुदानाचे अकरा ग्रामपंचायत राज प्रशिक्षण केंद्र यांना वितरण करण्याबाबत लेखा शीर्ष वीस त्रेपन्न शून्य पाच चौऱ्याहत्तर सातवा हप्ता वेतन. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस ते सव्वीसचे अनुदान हे वितरण करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतर शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह भिलेवाडा तालुका जिल्हा भंडारा या वसतिगृहाच्या नवीन इमारत बांधकामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतर जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता की पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र पुराभिलेख भवन व राज्य वस्तू संग्रहालय या प्रकल्पाकरिता देखरेख व अंमलबजावणी समिती स्थापन करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. यानंतरचा जी आर हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मोटार अपघात दावा न्यायाधिकरण मुंबई व राज्य अपील न्यायाधिकरण मुंबई येथील कार्यालयाच्या अंतर्गत आणि बाह्य विद्युतीकरणाच्या कामाचे नूतनीकरण करणे तसेच विविध विद्युत यंत्रणा बसविण्यासह अनुषंगिक कामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. विभागाचे नाव गृह विभाग. शीर्षक आहे अतिरिक्त अधीक्षक मध्यवर्ती कारागृह अधीक्षक जिल्हा कारागृह वर्ग एक या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती सेवा ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबत. यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे विशेष कारागृह महानिरीक्षक या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची तात्पुरती सेवा ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता अधीक्षक मध्यवर्ती कारागृह या संवर्गाची दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजीची रोजीची तात्पुरती सेवा ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. यानंतरचा जी आर आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. जी आर दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस. मित्रांनो हा जो काही जी आर आहे हा सविस्तर जी आर आपण अपलोड हा केला आहे, त्याबद्दलची जी काही लिंक आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपण दिलेली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ हा पाहू शकता.
यानंतरचा जी आर मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बाल विकास विभाग यातर्फेच आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या आस्थापनेवरील विधी सल्लागार या पदावर श्री प्रमोद माधव बाडिगी सेवानिवृत्त न्यायाधीश विशेष बाब म्हणून अतिरिक्त सहा महिन्याची मुदत वाढ देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय आहे. यानंतरचा जी आर हा आपण या ठिकाणी पाहू शकता, विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, मूकबधीर या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबत राष्ट्रसंत तुकडोजी मूकबधीर विद्यालय वडाळा पैकू चिमूर जिल्हा चंद्रपूर सातवा वेतन आयोग आणि वेतन फरक यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर यानंतर जी आर शासन निर्णय आपण पाहूयात. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग, शीर्षक आहे मूकबधीर या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदान वेतन निधी वितरण करण्याबाबत अखिल भारतीय अपंग पुनर्वसन शिक्षण संस्था संचलित विकास मंदिर मूकबधीर विद्यालय नाशिक रोड जिल्हा नाशिक सातवा वेतन आयोग आणि वरिष्ठ वेतन श्रेणीतील फरक. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग, शीर्षक आहे अस्थिव्यंग या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतनेतर निधी वितरण करण्याबाबत श्रमिक शिक्षण बहुसंस्था संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिव्यंग निवासी विद्यालय होर्टी तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव. यानंतरील जी आर ए मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे मतिमंद या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबत प्रभू विश्वकर्मा ग्रामीण बहुउद्देशीय शिक्षण संस्था वर्धा द्वारा संचलित श्री गजानन महाराज निवासी मतिमंद विद्यालय कार्ला रोड वर्धा सातवा वेतन आयोगातील फरक. मित्रांनो आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्व जी आर होते म्हणजेच की एकोणतीस तारखेचे जे काही जी आर होते हे सर्वच्या सर्व जी आर शासन निर्णय आपण हे एकाच व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि याबद्दलचे जे काही सविस्तर पी डी एफ आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक दिले आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, सर्व समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असेच एक नवीन जी आर हेडलाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.